जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून आपण साजरा करतो, परंतु या संविधान दिनाला काळीमा फासण्याचे प्रयत्न नेहमी होत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशातील मूलनिवासी बहुजन समाजाला हक्क अधिकार मिळवून दिले. हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून बाहेर काढून त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिले आणि हे स्वातंत्र्य त्या लोकांना हिरावून घ्यायचे आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय संविधान बदलून त्या जागी जातीव्यवस्था आणि अस्पृश्यते आणि वर्णव्यवस्थेचे साम्राज्य प्रस्थापित करायचे आहे, यासाठी ते सदैव प्रयत्नशील असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले नाही, बी एन राव यांनी संविधान लिहिले. बाबासाहेब आंबेडकर यांनी British India Act nineteen thirty फाईव्हची copy करून संविधान लिहिले. अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा करत असतात, ज्याला कोणताही ऐतिहासिक पुरावा किंवा ऐतिहासिक आधार नाही. या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचे बारकाईने अध्ययन केलेले नाही, इतिहासाचे वाचन केलेले नाही. या देशामध्ये ज्या राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्या, या सर्व राऊंड टेबल कॉन्फरन्स, गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित राहिले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्व मागण्या ब्रिटिशांनी मान्य केल्या आणि या सर्व मागण्यांचा समावेश British India Act nineteen thirty फाईव्हमध्ये नोंदवण्यात आल्या, नमूद करण्यात आल्या, मेन्शन करण्यात आल्या. म्हणजे एक प्रकारे एकोणीसशे पस्तीस सालचा ब्रिटिश इंडिया ॲक्ट हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातूनच निर्माण झालेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. इंग्रजांच्या काळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील समस्त नागरिकांना, स्त्रियांना, पुरुषांना, शिक्षितांना, अशिक्षितांना, श्रीमंतांना, गरिबांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गोलमेज परिषदेमध्ये बोलताना म्हणाले होते की या देशातील सर्वाधिक जनता ही अशिक्षित आहे, अडाणी आहे. म्हणून इलेक्शनमध्ये उमेदवाराचे नाव न लिहिता प्रत्येक उमेदवाराला एक विशिष्ट चिन्ह देण्यात यावे, कारण की या देशातील मतदार हा त्याच्या उमेदवाराचे नाव वाचू शकत नाही, तो अशिक्षित आहे, परंतु हा अशिक्षित समाज चिन्ह ओळखू शकतो. म्हणून उमेदवाराच्या नावाच्या पुढे चिन्ह आणायची प्रथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली आहे. बाळ गंगाधर टिळक यांचे असे म्हणणे होते की ज्याचे सातवीपर्यंत शिक्षण झालेले आहे, जो सरकारला टॅक्स भरतो त्यालाच मतदानाचा अधिकार देण्यात यावा, स्त्रियांना कोणत्याही प्रकारचा मतदानाचा अधिकार देण्यात येऊ नये अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त श्रीमंतांनाच नव्हे, केवळ टॅक्स भरणाऱ्या लोकांनाच नव्हे, केवळ शिक्षित लोकांनाच नव्हे, या देशामध्ये जन्मास आलेल्या प्रत्येक नागरिकाला, मग तो कोणीही का असेना, त्याला मतदानाचा अधिकार हा असला पाहिजे अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आणि बाबासाहेबांची मागणी मान्य केली. ही खूप मोठी क्रांती होती आणि हा लोकशाहीचा खूप मोठा विजय होता. परंतु बाबासाहेब आंबेडकर यांच्या हे जे कार्य याकडे दुर्लक्ष करण्यात येते. इतिहासकारांनी डॉक्टर आंबेडकर यांचा इतिहास योग्यरित्या मांडलेला नाही. या देशाचे संविधान पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले आहे, हे टी कृष्णमाचारी यांनी संसदेमध्ये ओरडून सांगितलेले आहे. जर टी कृष्णमाचारी जे काँग्रेसचे चांगले कट्टर नेते होते, त्यांचे म्हणणे चुकीचे असते, खोटे असते, तर त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल असे दिग्गज नेत्यांनी त्यावर ऑब्जेक्शन घेतले असते आणि त्याला विरोध केला असता. परंतु या सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार म्हणून गौरव केलेला आहे आणि याचा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे. लोकसभेच्या डिबेट्समध्ये याचा रेकॉर्ड अवेलेबल आहे. बाबासाहेब आंबेडकर संविधान समितीमध्ये जाऊ नये म्हणून याच नेत्यांकडून सुरुवातीला विरोध करण्यात आला, हा देखील इतिहास आहे. सरदार वल्लभभाई पटेल आपल्या एका भाषणात म्हणाले होते की डॉक्टर आंबेडकर घटना समितीमध्ये येऊ नये म्हणून दरवाजे खिडक्याच काय तर छोटे छोटे होल देखील आम्ही बंद केलेले आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामधून निवडणूक न लढवता बंगालमध्ये गेले. जोगेंद्रनाथ मंडल जे त्यांचे सहकारी होते त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटना समितीमध्ये निवडून देण्यासाठी मदत केली. दोघेजण निवडून आलेत, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांना ज्या भागातील लोकांनी निवडून पाठवले, सूड भावनेच्या विचाराने या देशातील प्रतिक्रांतीवादी लोकांनी ते गाव पाकिस्तानाला देऊ केले आणि झाले असे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पाकिस्तान घटना समितीचे सदस्य बनले, कारण की ज्या प्रांतातून डॉक्टर आंबेडकर निवडून आणले होते तो प्रांत पाकिस्तानाला देण्यात आला. परंतु प्रतिक्रांतीवादी लोकांचे षडयंत्र फार काळ टिकू शकले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शरण त्यांना जावे लागले आणि बाबासाहेब आंबेडकर यांना पुन्हा एकदा त्यांनी मुंबई प्रांतातून निवडून आणले आणि घटना समितीचे अध्यक्ष बनवले आणि घटना लिहिण्याची सर्वस्वी जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे सोपवण्यात आली आणि प्रामाणिकपणे बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली. इंग्रजांनी भारत देश सोडताना एक पॉलिसी बनवली होती. या पॉलिसी अंतर्गत मुस्लिम लोकांना स्वतंत्र राष्ट्र देणे, या देशातील अस्पृश्य लोकांना विशेष अधिकार मिळवून दिले आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. परंतु गांधीजींनी इंग्रजांसमोर एक अट घातली की तुम्हाला पाकिस्तान द्यायचं असेल तुम्ही पाकिस्तान द्या, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि अस्पृश्यांना कोणतेही हक अधिकार स्वतंत्र भारतामध्ये मिळता कामा नये. अस्पृश्यांचे काय करायचे ते आम्ही ठरवू, तुम्ही केवळ भारत देश सोडून जावा. इंग्रजांना भारत देश सोडण्याची घाई होती. माउंट बॅटन यांनी गांधीजींची अट मान्य केली. पाकिस्तानाला गांधीजींनी मान्यता दिली ह्या अटीसाठी की डॉक्टर आंबेडकर यांना काही द्यायचे नाही. इंग्रज अधिकाऱ्यांनी डॉक्टर आंबेडकर यांशी संपर्क साधला की तुम्हाला आम्ही काही देऊ शकत नाही. बाबासाहेब आंबेडकर यांना हे समजले. बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला गेले. इंग्लंडमध्ये जाऊन ते खूप मोठ्या नेत्यांना भेटले. विलियम चर्चिल यांना भेटले. विलियम चर्चिल डॉक्टर आंबेडकर यांना म्हणाले की डॉक्टर साहेब, माझी आता सत्ता नाही, मी सत्तेमध्ये नाही, मी विरोधी पक्षामध्ये आहे. माउंट बॅटनने सरकारकडून करार केलेला आहे की मी भारतामध्ये जे काही करेन, जो काही करार करेन त्याला ब्रिटिश सरकारने मूक मान्यता द्यावी, म्हणून मी काही करू शकत नाही. मी फक्त एकच काम करू शकतो की पार्लमेंटमध्ये तुमच्यासाठी मी आवाज उठवू शकतो, तुमच्या लोकांसाठी आवाज उठवू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निराश होऊन भारतात परत आले आणि भारतात येऊन त्यांनी भीमगर्जना केली की या देशामध्ये जे काही संविधान होणार आहे त्या संविधानामध्ये या देशातील बहुजन समाजाचे हक अधिकार जर सुरक्षित करण्यात येणार नसतील तर अशा कोणत्याही संविधानाला आम्ही मान्यता देणार नाही. म्हणून डॉक्टर आंबेडकर यांनी खूप मोठे आंदोलन केले. लाखो लोक रस्त्यावर उतरले, जेल भरो आंदोलन करण्यात आले. सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या गाड्या अडवण्यात आल्या. खूप मोठा हाहाकार त्यावेळी माजला होता. संपूर्ण भारतभर हे खूप मोठा मोर्चा बाबासाहेब आंबेडकर यांनी काढला होता. असा मोर्चा डॉक्टर आंबेडकर यांनी आपल्या उभ्या चळवळीमध्ये कधीही काढला नव्हता, परंतु स्वतंत्र भारतामध्ये आपले मिळवलेले सर्व हक अधिकार नामशेष होतील, ते हक अधिकार वाचवण्यासाठी डॉक्टर आंबेडकर यांनी खूप मोठे आंदोलन केले होते. आणि त्यांच्या आंदोलनामध्ये स्त्रिया देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग झाल्या होत्या, पुरुष सहभागी झाले होते, लहान मुले सहभागी झाले होते आणि शेवटी विजय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झाला. मित्रांनो, फ्रीडम ॲट मिडनाईट नावाचे ग्रंथ आहे, एक पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये पाकिस्तानाला गांधीजींनी कशा पद्धतीने मान्यता दिली याची इंतभुंत माहिती देण्यात आलेली आहे आणि ह्याच ग्रंथावर त्या व्हिडिओ आधारित आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चरणाचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.